एक वर्षानंतरचा वन कार्ड क्रेडिट कार्डचा रिव्ह्यू. लास्ट इयर आम्ही वन कार्डचा जेव्हा रिव्ह्यू केला होता, तेव्हा मला बरेच इश्यूज सापडलेले, जसं की CIBIL score, high offer fees आणि लो ऑफर्स असे सगळे. आणि एक वर्षानंतर मी जेव्हा हा कार्ड यूज करते, तेव्हा मला जाणवते की ह्याच्यामध्ये खूप चेंजेस झालेत. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा लेटेस्ट रिव्ह्यू सांगेन आणि सांगेन की if this card still make sense. यार, एक वर्ष आधी जेव्हा मी हा credit card घेतला होता, तेव्हा इंडियामध्ये क्रेडिट कार्डचा लँडस्केप खूप वेगळा होता. दररोज एक नवीन फिनटेक कंपनी त्यांचा credit card लॉन्च करत होती. रोज कोणते ना कोणते buy now pay later apps येत होते. But for the past one year, RBI has come up with lot of rules and regulations. So त्याचमुळे बरेच कार्ड्स बंद झालेत किंवा बरेच कार्ड्समध्ये चेंजेस झालेत आणि याच कारणामुळे वन कार्डमध्ये पण चेंजेस जाणवलेत. सगळ्यात पहिला चेंज असा आहे की वन कार्डने पण बऱ्याच कॅटेगरीज, जसे की रेंट पेमेंट्स, कॅश विड्रॉवल्स आणि वॉलेट लोडिंग ह्यामध्ये रिवॉर्ड देणं बंद केलं. ऑनेस्टली आम्हाला ह्यावरून धक्का नाही बसलाय, because बऱ्याच कार्ड्सने या कॅटेगरीजमध्ये रिवॉर्ड्स देणं बंद केलं. सेकंड चेंज is that आधी वन कार्डवर बरेच ऑफर्स आले, जसे की स्विगी, झोमॅटो, बिग बास्केट इत्यादी ह्या सगळ्यांवर. पण आता ह्या ऑफरची फ्रिक्वेन्सी पण खूप कमी झाली आणि ऑनेस्टली आम्हाला या गोष्टीवरून धक्का बसलाय. ह्या चेंजच्या नंतर तरी माझ्यासाठी ह्या कार्डची युटिलिटी खूप कमी झाली आहे. Third change is that One Card has introduced gift vouchers. म्हणजे तुम्ही तुमचा वन कार्ड यूज करून बरेच कंपनीज, जसे की स्विगी, झोमॅटो, अमेझॉन इत्यादी ह्या सगळ्यांचे गिफ्ट वाउचर्स विकत घेऊ शकता. आणि या गिफ्ट कार्डमध्ये फायदा असा आहे की तुम्हाला 1 to 7 पर्सेंटचा कॅशबॅक मिळतो आणि ऑब्व्हियसली ऑफर्स टायमासकट चेंज होत राहणार. फ्लिपकार्टवर आता करंटली 1%चा कॅशबॅक आहे आणि स्विगीवर 60 टक्क्याचा. आणि यात सकट तुम्हाला नॉर्मल रिवॉर्ड्स तर मिळतील, पण ते तेवढे ग्रेट नाही आहे. आणि यामध्ये एक कंडिशन आहे जे तुम्हाला कोणीच नाही सांगणार, की हे सगळे गिफ्ट वाउचर्स लिमिटेड व्हॅलिडिटी बरोबर येतात. सो तुम्ही जो पर्टिक्युलर गिफ्ट वाउचर विकत घेणार, तुम्हाला त्याच्या व्हॅलिडिटी संपेच्या आत तो यूज केला पाहिजे, नाहीतर वेस्ट होणार. यार, तुमचं तर माहिती नाही, पण मला हे कंडिशन खूप जास्त रेस्ट्रिक्टिव्ह वाटली. म्हणजे खूप प्लॅनिंग करून हे वाउचर्स यूज करावे लागणार, राईट? आधी वन कार्डवर जाऊन तुम्ही गिफ्ट वाउचर्स विकत घ्या, मग ॲपवर जाऊन तुम्ही त्याला रिडीम करा आणि हे सगळं 1 ते 2 टक्क्याच्या कॅशबॅकसाठी. Next feature is called One Cash and One Trip. One Cash is just like a personal loan. म्हणजे तुमची जेवढी पण क्रेडिट कार्डची लिमिट आहे, तेवढ्याचं तुम्ही पर्सनल लोन अवेल करू शकता. पण हे वाला फीचर्स अजूनपर्यंत सगळ्या कस्टमरसाठी अवेलेबल नाही आहे. आणि One Trip is for people travelling abroad. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला प्रिफर्ड पार्टनर्स बरोबर काय काय बेनिफिट्स, जसं की 3% extra on hotel stays आणि हे सगळं मिळेल. पण ऑनेस्टली मी हे दोन फीचर्स युजच नाही केलेत, सो मी यावर कमेंट नाही करू शकत. चला मग पुढे बघूया. आता जे पण चेंजेस आपण डिस्कस केलेत वन कार्डमध्ये, does it still make sense to go ahead with this card? Honestly खूप मायन्यूट चेंजेस आहेत, सो मला नाही वाटत की डिसिजन चेंज झाला पाहिजे या कार्डला घेऊन. Few things that I still like about this card is हा लाईफ टाईम फ्री कार्ड आहे, ease of applying, feel of holding a metal card in your hands and User interface of this app. In terms of onboarding and overall experience of using this card, I don't think ki any other players comes even close. In fact, established players जसे की HDFC, IDFC, Axis ह्यांचा पण एवढा चांगला एक्सपिरियन्स नसणार आहे ऑनबोर्डिंग आणि कार्ड यूज करण्यावर. आणि ज्या लोकांनी FD backed कार्डसाठी अप्लाय केलंय त्यांना वन कार्ड FDची 100% पर्यंतची लिमिट देतो. This is by far the best among all the secure credit cards. बाकी कंपनीज युजली 80 ते 90 टक्क्यापर्यंतची क्रेडिट लिमिट ऑफर करते. ज्या लोकांना प्लास्टिकचा कार्ड मिळतो त्यांना 5000 पर्यंतची FD करावी लागते. मेटल कार्डवाल्यांना 50 लाखांची FD. Another pro of this card is that apart from they have a really low forex markup fee of just 1%. Normally बाकी कार्ड्समध्ये हे फीज 2.5%चे असतात, बट अनफॉर्च्युनेटली त्यांच्या व्यतिरिक्त या कार्डची युटिलिटी पण जास्त नाहीये. मी तुम्हाला सांगते का, कारण ह्या कार्डचा रिवॉर्ड रेट नेहमीपासूनच लो होता. जर तुम्ही 50 रुपये स्पेंड करणार तर तुम्हाला एक रिवॉर्ड पॉईंट मिळणार आणि त्या वन रिवॉर्ड पॉईंटची वर्थ आहे 10 पैसे. पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायला गेलो तर ह्या रिवॉर्ड रेटचे पर्सेंटेज होतात 0.2%. माझ्या हिशोबाने instead of doing changes like gift vouchers, personal loans, One Card should have focused on improving the reward rate. पण टू बी फेअर, ह्यांचा एक ॲक्सिलरेटेड रिवॉर्ड प्रोग्राम पण आहे. त्याच्यामध्ये सिलेक्टेड दोन कॅटेगरीजमध्ये तुम्हाला 5x rewards मिळतात. 15 कॅटेगरीज टोटल अवेलेबल आहेत. त्याच्यामधून तुम्ही हे दोन कॅटेगरीज स्वतःहून सिलेक्ट करू शकता. कॅटेगरीज जसं की groceries, dining, shopping online, travelling, etcetera. But even with this 5x reward points, your reward rate will be just 1%. तुम्हाला माहितीच असेल की इंडियामध्ये असे बरेच लो फी कार्ड्स किंवा लाईफ टाईम फ्री कार्ड्स आहेत जे 5% ते 7.5% पर्यंतचे रिवॉर्ड रेट देतात. काही एक्झाम्पल्स आहेत Amazon ICICI, Flipkart Axis, SBI cashback, Myntra Kotak credit card इत्यादी. प्रिफर्ड कॅटेगरीजमध्ये 5 ते 7 टक्क्याचा रिवॉर्ड रेट मिळतो. बाकी सगळ्या कॅटेगरीजमध्ये flat 1%. This is like 5x of reward rate for one card for annual fees of 500. तुमचं माहिती नाही, but I will take that deal any day. यार, ऑनेस्टली मी हा कार्ड आधी पण घेतला होता because मला आधी खूप चांगले ऑफर्स मिळायचे ऑन स्विगी, झोमॅटो, बिग बास्केट ह्यावर. बट ह्यांनी आता खूप कमी केलंय. One card levies anywhere. मानलं की ह्यांचा लाईफ टाईम फ्री कार्ड आहे, बट तरी बाकी फीजमध्ये त्यांनी चार्जेस लावलेच आहेत. जसं की तुम्ही जर लेट पेमेंट केलं तर 2.50 to 3.50%चे चार्जेस लागणार. म्हणजे 3.50 per month. This interest translates to 42% per annum, which is by far the highest we have seen in all credit cards. जर तुमचा मेटल कार्ड हरवतो तर तुम्हाला रिप्लेसमेंटसाठी 3000 रुपये भरावे लागतात. इनफॅक्ट कार्ड ओपन होण्याच्या 6 महिन्याच्या आत जर तुम्हाला तो बंद करायचा असेल तरी तुम्हाला 3000 रुपये कॅन्सलेशन फीस द्यावी लागणार. गिवन वन कार्डचा target segment is student community, we felt that these were little higher than normal for students. So कन्क्लुजनमध्ये, तुम्हाला हा कार्ड घेतला पाहिजे की नाही? बघा, सिम्पल आहे. जर तुमचा आत्तापर्यंत एकही credit card तुम्ही घेतला नाही आहे आणि जर तुम्हाला पहिलाच कोणता कार्ड घ्यायचा असेल, तर you can go for One Card, but even then you should be extremely useful in using this card. जर तुम्ही कोणती पण चुकी कराल, त्याची पेनल्टी खूप हाय असेल. ऑन the other hand, जर तुम्ही थोडे पण सीझन्ड आहात, तर I would not recommend this card for you. It's like Maruti car एकदम छान पॅक केली आणि तशी वाटली पाहिजे की ती BMW आहे.